नमस्कार. आज आपण एका अशा डॉक्युमेंटबद्दल बोलणार आहोत जे खूप महत्वाचं आहे, पण आपण त्याकडे अनेकदा दुर्लक्ष करतो. हे डॉक्युमेंट आपल्या सोसायटीतल्या रोजच्या जगण्याचा जणू पायाच आहे. हो, बरोबर ओळखलत, सोसायटीचे बायलॉज. चला तर मग या बायलॉजच्या खोलात शिरूया आणि हे जे काही किचकट वाटणारे नियम आहेत ना, त्यांना एकदम सोपं करून टाकूया. कधी विचार केलाय का की आपल्या सोसायटीत लिफ्ट रात्री किती वाजता बंद होणार, गाडी नक्की कुठे पार्क करायची किंवा दर महिन्याचा मेंटेनन्स किती असेल, हे सगळं ठरवतं तरी कोण? बरं, या प्रश्नाचं उत्तर आहे ना, ते आपल्या अगदी जवळ आहे, अपेक्षेपेक्षाही जास्त जवळ. उत्तर आहे ह्या जाडजूड डॉक्युमेंटमध्ये. ह्यालाच आपण बाय लॉज असं म्हणतो. आता हे पाहिल्यावर थोडं म्हणजे खरं सांगायचं तर खूपच किचकट वाटू शकतं, पण काळजी करायचं काहीच कारण नाही. आज आपण ह्यातील प्रत्येक महत्त्वाचा मुद्दा अगदी सोप्या आपल्या भाषेत समजून घेणार आहोत. आपण हे सगळं चार मुख्य भागांमध्ये समजून घेऊ. पहिलं, बायलॉज म्हणजे नेमकं काय आणि ते आपल्या बिल्डिंगचं संविधान कसं आहे. दुसरं, एक सदस्य म्हणून आपले हक्क काय आणि आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत. तिसरं, आपण जो पैसा देतो तो नक्की जातो कुठे? आणि चौथं, सोसायटीमध्ये सगळं काही व्यवस्थित, पारदर्शकपणे कसं चालतं यावर नियंत्रण कसं ठेवलं जातं.
चला तर मग पहिल्या भागापासून सुरुवात करूया. बघा, कोणताही समुदाय असो, मग तो आपला देश असो किंवा आपली एक छोटीशी हाऊसिंग सोसायटी, त्याला चालवण्यासाठी काही नियमांची गरज असतेच. बायलॉज म्हणजे दुसरं तिसरं काही नसून हीच ती नियमावली आहे.
हो, अगदी बरोबर. बायलॉजला आपल्या बिल्डिंगचं संविधानच समजायला हवं. जसं देशाचं संविधान देशातल्या नागरिकांसाठी असतं, अगदी तसंच हे बायलॉज सोसायटीतल्या सदस्यांसाठी असतं. हे आपल्याला एकत्र कसं राहायचं याचा एक स्पष्ट आराखडा देतं.
आता या संविधानातले काही महत्त्वाचे शब्द समजून घेऊया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा शब्द म्हणजे सदस्य. सदस्य म्हणजे कोण? तर ती व्यक्ती जिच्या नावावर सोसायटीमध्ये फ्लॅट आहे आणि जी सोसायटीच्या नोंदणी प्रक्रियेत सुरुवातीपासून सामील झालीय. हेच तर सोसायटीचे खरे भागधारक असतात. त्यानंतर येते समिती, म्हणजेच आपली मॅनेजिंग कमिटी. ही सदस्यांमधनंच निवडलेली एक टीम असते, जी सोसायटीचा सगळा रोजचा कारभार सांभाळते. सोसायटीसाठी निर्णय घेणं आणि नियमांची अंमलबजावणी करणं ही सगळी कामं या समितीची असतात.
आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सामायिक जागा. यात काय काय येतं? तर बिल्डिंग खालची जमीन, कॉरिडॉर, जिने, आपली बाग, पार्किंग अशा सगळ्या गोष्टी ज्या आपल्या सगळ्यांच्या मालकीच्या आहेत आणि ज्यांची देखभाल करण्याची जबाबदारी पूर्णपणे सोसायटीची आहे.
चला आता एका अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे वळूया. सोसायटीचा सदस्य होणं म्हणजे फक्त एका घरात राहणं नाहीये, तर तो एका मोठ्या कराराचा भाग होण्यासारखा आहे, जिथे हक्क आणि जबाबदाऱ्या यांचं एक नातं असतं, एक समतोल असतो.
याच्या दोन बाजू आहेत. एका बाजूला सदस्य म्हणून आपल्याला काही हक्क मिळतात, तर दुसऱ्या बाजूला त्या हक्कांसोबत काही जबाबदाऱ्यासुद्धा येतात. आणि या दोन्हींचा समतोल जेव्हा साधला जातो, तेव्हा सोसायटीचं कामकाज अगदी सुरळीत चालतं.
तर आधी आपण हक्कांविषयी बोलूया. एक सदस्य म्हणून आपल्याला नक्की काय काय अधिकार मिळतात? सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा अधिकार म्हणजे अर्थात आपल्या फ्लॅटमध्ये शांततेत राहण्याचा आणि तो वापरण्याचा. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. या पलीकडेही खूप महत्त्वाचे हक्क आहेत. समजा कमिटी एखादा मोठा खर्च करायचं ठरवतीये, तर त्यावर आपलं मत मांडण्याचा आपल्याला पूर्ण हक्क आहे. किंवा असं वाटलं की सोसायटीच्या पैशांचा काहीतरी घोळ आहे, तर आपण सरळ सोसायटीची आर्थिक कागदपत्र तपासण्याची मागणी करू शकतो. हे सगळे हक्क का दिलेत? तर सोसायटीच्या कारभारात आपण सहभागी व्हावं आणि सगळं काही पारदर्शक राहावं यासाठी.
आता बघूया जबाबदाऱ्या. हक्कांच्या नाण्याला दुसरी बाजू असते कर्तव्यांची. यातली सगळ्यात मोठी जबाबदारी म्हणजे सोसायटीचा मेंटेनन्स आणि इतर चार्जेस वेळेवर भरणं. कारण आपण भरलेल्या पैशांमधूनच तर लिफ्ट, सुरक्षा, स्वच्छता यांसारख्या महत्त्वाच्या सुविधा व्यवस्थित चालू राहतात. त्याचबरोबर आपला फ्लॅट चांगल्या स्थितीत ठेवणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवायलाच हवी. घरात जर काही मोठे स्ट्रक्चरल बदल करायचे असतील, म्हणजे समजा एखादी भिंत तोडायची असेल, तर त्यासाठी कमिटीची परवानगी घेणं बंधनकारक आहे, कारण त्यामुळे बिल्डिंगच्या स्ट्रक्चरला धोका पोचता कामा नये.
हक्क आणि जबाबदाऱ्या आपण पाहिल्या. आता येऊया सगळ्यात जिव्हाळ्याच्या विषयाकडे, पैसा. आपण दर महिन्याला जो मेंटेनन्स भरतो, तो नक्की कुठे आणि कसा वापरला जातो, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात कधी ना कधी येतोच, नाही का? की आपण दर महिन्याला जी रक्कम देतो, ती सोसायटी नक्की कोणत्या कामांसाठी वापरते? चला, याचं उत्तर शोधूया.
बायलॉजमध्ये हे अगदी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की सदस्यांकडून गोळा केलेला पैसा वेगवेगळ्या फंडांमध्ये वाटला जातो. म्हणजे बघा, रोजच्या खर्चासाठी एक मेंटेनन्स फंड असतो, लहान मोठ्या दुरुस्तीसाठी एक रिपेअर्स फंड असतो, भविष्यातल्या मोठ्या खर्चाची तरतूद म्हणून एक सिंकिंग फंड असतो आणि असेच काही इतर फंडसुद्धा असतात.
यातला सिंकिंग फंड हा विशेष महत्त्वाचा आहे. या स्लाइडवर जे बायलॉजमधलं वाक्य आहे, ते स्पष्ट सांगतं की हा फंड भविष्यात बिल्डिंगच्या पुनर्बांधणीसारख्या प्रचंड मोठ्या आणि गरजेच्या कामांसाठी वापरला जातो. ही आपल्या घरासाठी केलेली एक प्रकारची दीर्घकालीन गुंतवणूकच आहे. आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. समजा सोसायटीमध्ये काही चुकीचं घडतंय, निर्णय पारदर्शकपणे घेतले जात नाहीयेत, तर मग एक सदस्य म्हणून आपण काय करू शकतो? घाबरू नका, ह्यासाठी सुद्धा बायलॉजमध्ये एक ठरलेली प्रक्रिया आहे.
कधीकधी असं होऊ शकतं की मॅनेजिंग कमिटीचा एखादा निर्णय आपल्याला पटत नाही किंवा त्यात काहीतरी गडबड आहे असं वाटतं.
अशावेळी गप्प बसायचं नाही. योग्य मार्गाने आपला आवाज उठवण्यासाठी एक निश्चित प्रक्रिया ठरवून दिलेली आहे.
तर ही जी प्रक्रिया आहे ना, ती काही सोप्या टप्प्यांमध्ये विभागलेली आहे, म्हणजे आपल्याला योग्य मार्गाने पुढे जाता येतं. बघा, सर्वात आधी काय करायचं, तर त्या निर्णयाशी संबंधित जी काही कागदपत्र आहेत ती मागून घ्या. त्यानंतर आपला जो काही आक्षेप आहे तो लेखी स्वरूपात, म्हणजे ऑफिशियली कमिटीकडे नोंदवा. मग तिसरा टप्पा, कमिटीला सांगा की या निर्णयावर पुन्हा एकदा विचार करा. आता समजा तिथेही काही झालं नाही, तर मग प्रकरण न्यायचं थेट जनरल बॉडी मीटिंगमध्ये, म्हणजे सगळ्या सदस्यांसमोर. आणि तिथूनही समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर मग पुढचा उपाय म्हणजे सहकारी संस्थांच्या निबंधकाकडे, म्हणजे रजिस्ट्रारकडे जनशी तक्रार दाखल करायची. आणि अगदीच शेवटचा पर्याय म्हणून गरज वाटल्यास कायदेशीर कारवाई किंवा ऑडिटचा मार्गही मोकळा आहे.
तर ह्या सगळ्या चर्चेवरून एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल, बायलॉज म्हणजे फक्त नियमांची आणि कायद्यांची एक यादी नाहीये, तर ते एका चांगल्या, सुरक्षित आणि सहकाराने चालणाऱ्या समाजाची पायाभरणी करणारं एक महत्त्वाचं साधन आहे, एक चौकट आहे. आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. आता हे सगळं समजून घेतल्यानंतर जरा शांतपणे विचार करा आणि स्वतःला विचारा की आपल्या सोसायटीचं हे संविधान, हे बायलॉज खरंच सगळ्यांच्या हितासाठी काम करते का? कारण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जागरूक सदस्यच एका चांगल्या आणि आदर्श सोसायटीचा खरा पाया असतो.